शेठ वसंतराव जवळेकर यांचा गाडा.
जो मन्या होता ना, तो मन्या यांच्या ब- बारीत कांड्यावर पळाला होता त्यावेळेस. बघा, हे बंगला आहे, यांनी बंगल्याला कधी पाणी नसेल मारलं, इथं रोज दिवसभर पाणी मारत असतो.
भरपूर कष्ट.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आलेलो आहे मरकळ, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव येत्या एकतीस तारखेला आणि एक फेब्रुवारीला होणार आहे. तर अ, यात्रा कमिटी सगळी इथं उपस्थित आहे. यात्रेचं नियोजन कशा प्रकारे, आता ही धावपट्टी पाहू शकता, ही धावपट्टी आता नवीन बांधकाम आहे. आज कमिटी उपस्थित आहे इथं. तर बरोबर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कशा प्रकारे अ, राहीन तुमचे एक अ, घाटाचं नियोजन सांगा ते.
प्रथमतः मी बैलगाडा शौकीन शेखर मोहिते या यूट्यूब चॅनलचं सर स्वागत करतो की त्यांनी आम्हाला वेळात वेळ काढून आमच्या मरकळ यात्रा कमिटी जी आहे, भैरवनाथ यात्रा कमिटी, यांना वेळ दिला. एक घाटाचं व्यवस्थापन जे सांगायचं झालं तर एक मला माझ्याकडे जे सात आठ वर्षापूर्वी बैलगाडा घाट होता तर तो कोयाळी रोडला होता. कोयाळी रोडला असताना तो काही अनधिकृत तिथं बांधकामं झाली. बांधकामं झाल्यानंतर ते घाट आमचा म्हणजे थोडं बंद झाला. बंद झाल्यानंतर आमचे चुलते सोमनाथ लोखंडे सोमनाथ लोखंडे परत आमचे बंधू आहेत प्रशांत लोखंडे यांनी एक थोडीशी आयडिया दिली की आपलं क्षेत्र आहे, तीन चार एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये आपण बैलगाडा घाट गाडी चालू करू, बैलगाडा शर्यत पुन्हा चालू करू. तर ती शर्यत चालू केल्यानंतर करायची म्हणल्यानंतर बैलगाडा घाट बांधायचा बांधायचा तर त्याला सर्व मशिनरी बिशनरी लागणार आहेत, मशिनरी लागणार आहेत. तर मग थोडं सौजन्य त्यावेळेस आमचे आताचे आमदार आहेत बाबाजी शेटकाळे, त्यांनी आम्हाला मशिनरी पुरवल्या. आम्ही सर्वांनी परत थोडी वर्गणी काढली, एवढे आता इथे आहेत तेवढ्या सर्वांनी वर्गणी काढली. नंतर आम्ही तो बैलगाडा घाट व्यवस्थित दोन वर्ष पार पाडला. त्यानंतर आता तिकडं पण थोडेसे प्लॉटिंग झाल्यानंतर आम्ही ठरवलं, वस्ती असताना रोडची पण थोडी अडचण आली. नंतर आम्ही ठरवलं की आमचे चुलते सोमनाथ शेठ आणि बंधू प्रशांत दादांना बोललो आम्ही की आपल्याला तिकडं काय यावेळेस प्लॉटिंग झाल्यामुळे आपल्याला काय तिकडं यावेळेस आपल्याला बैलगाडा शर्यत थोडी जोमात भरवता नाही येणार. मग त्यांना आम्ही बोललो तर ते म्हणले की आपले जे केशवराज देवस्थानचे जे आहे आपलं क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये आपण आहे ना एक बैलगाडा घाट असा असा टॉपची धावपट्टी बनवू की पाच गावातले लोक नाही, एक पुणे जिल्हा नाही नगर जिल्ह्यातले लोक आहे ना इथं बैलगाडा धावण्यासाठी आले पाहिजे. मग ह्या हिशोबाने आम्ही परत पुन्हा तयारीला लागलो. तयारीला लागल्यानंतर शून्यातून विश्व निर्माण करायचं म्हणल्यावरती थोडं वेळ लागणारच. दोन महिन्याच्या कालावधीत आम्ही जवळ जो जवळजवळ आम्ही सतरा अठरा लाख रुपये म्हणजे लोकवर्गणी बैलगाडा मालक बाकीचे जे असतील त्यांच्याकडून, मित्रपरिवार त्यांच्याकडून आम्ही जमा केले. आणि आज हा बैलगाडा घाट असा सुसज्ज तयार झालाय की इथे ना भविष्यात मोठी टॉपची यात्रा जरी भरवायची म्हणलं ते तर मनामध्ये आहेच, भविष्यात मोठी टॉपची यात्रा भरवायचं ते आम्ही भरूच, पण भरवायचं म्हणलं तरी ती यात्रा पाच नाही सहा दिवस म्हणलं तरी भरेल. या अंदाजे आम्ही सुसज्ज असं बसण्यासाठी गॅलरी बिलरी नाही का असं दिसण्या गॅलरी दिसण्यासारखं असं बैठक व्यवस्था आम्ही केलेली आहे. म्हणजे घाटाच्या भिंतीच्या टोकावरती जरी माणूस बसला ना तरी त्याला खाली बैलगाडा घाटात आळात काय कोणती बैल झुपते ते सगळं दिसलं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही बैलगाडा घाट बांधलेला आहे. आणि झाला विषय राहिला विषय आळ्याचा, बैलगाडा घाटाचं जे आळ आहे, आळ एवढं सुसज्ज बांधलंय की बैलांना कोणत्याही त्रास होणार नाही. मी आज नाही म्हणलं तर रोजच घाटात असतोय, रोज घाटात म्हणलं तरी मला कळतंय की कोणाच्या बैलाला किती स्पीड आहे, त्या स्पीडच्या अंदाजे आम्ही ना बैलगाडा घाटाचं आळ तयार करून ठेवलेले.
पाहुणा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा आपले पहिले.
प्रशांत लोखंडे.
कशा प्रकारे राहणार आहे एक नियोजन यात्रेचं, गाड्या मालकांना सहकार्य कशा प्रकारे राहील तुमचं?
नियोजन हे एकदम काटेकोर असणार आहे. कोणाचा गाडामध्ये घेतलेला जाणार नाही आहे. माझा असो किंवा माझ्या पाहुण्यांचा असो किंवा इथं आमचे जे परिवार आहे लोखंडे वरपे आणि पूर्ण गाववाले, कोणाचंही इथं कोणावरही अन्याय केला जाणार नाही आहे. जे काय आहे ते सगळं शिस्तीत चालणार आहे शेवटपर्यंत. ही गाव ही यात्रा ही गावची आहे, त्यामुळे ही निर्विवाद पार पाडण्यासाठी सगळे हे काटेकोरपणेच व्यवस्थितपणेच पार पाडणार आहे. शपथ घेऊन काम करणार आहे सगळं व्यवस्थित.
अखिल भारतीय बैलगाड्याच्या नियमानुसार कसं प्रकारे एक नियोजन असेल तुमचं?
हो, शंभर टक्के त्यांच्या नियमाच्या अधीन राहूनच आम्ही काम करणार आहे. इथं काठी चाबूक अजिबात वापर केला जाणार नाही आहे. जर कुणी केला तर त्यांचे टोकनचे पैसे आम्ही रिटर्न देणार आणि जो कोण त्या नियमाचं उल्लंघन करेन त्यांची त्या पद्धतीने त्या दिवशी त्यांनी ज्या पद्धतीने तक्रार दिली आहे त्या पद्धतीने आम्ही त्यांना कळवणार आहे अखिल भारतीय कमिटीला.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं आपलं.
माझं नाव सोन्या लोखंडे.
कशा प्रकारे यात्रेचं एक नियोजन आहे, नियमाटी काय राहणार आहे गाडा मालकांसाठी सांगा आपलं.
आता आपली यात्रा ही आता सध्या नाही का भरपूर ठिकाणी यात्रा असल्यामुळं आपली यात्रा ही आमचं जरा ह्या वेळेस नाही का नियोजन पाहून आम्ही एकतीस तारीख नाही का यात्रा आम्ही धरलेली. तर एकतीस तारीख आम्ही यात्रा धरलेली, त्यासाठी आम्ही पंचवीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत आम्ही ऑनलाईन स्वरूपात टोकन ठेवलेले. त्यासाठी आम्ही चार नंबर दिलेले ऑनलाईनचे. तर ते चार चार नंबर दिलेले नाही का आपण, तर ते पंचवीस तारखेला ऑनलाईन नावनोंदणी करणारे एकशे सत्तर गाड्यांना आपण प्राधान्य. त्यात एकशे सत्तर मध्ये आपण आहे ना गावचे पण बैलगाडी त्यात पळवलेले. का तर आम्हाला आहे ना एकशे सत्तर गाडी पळून ज्या दानशूर व्यक्तिदारांनी आम्हाला घाटासाठी मदत केलेली त्यांना आम्हाला मान सन्मान फायनलच्या अगोदर द्यायचा आहे. मग त्यासाठी आम्ही एकशे सत्तर गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. ते एकशे सत्तर गाडी पंचवीस तारखेला नावनोंदणी चालू झाल्याच्या नंतर पंचवीस सव्वीस तारखेला नावनोंदणी पूर्ण झाली तर एकशे सत्तरच्या वरती एकाहत्तर वाजता गाडा आम्ही घेणार नाही असं आमच्या मंडळींचं सगळ्या ठरलंय. तर विषय असा आहे की गाडी हे टोकन पद्धतीने आम्ही पळवणार. जसं आपलं निमगाव खंडोबा या ठिकाणी बैलगाडा शर्यत पळाल्या त्या नियम अटीला अनुसरून आपलं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला सगळं सर्व नियमांचे पालन करून आम्ही बैलगाडी पळवणार. राहिला विषय, तिथं एक टोकनला जो गाडा मालक हजर राहील त्याचा एकला रॅकमध्ये गाडा घेणार. जर तो नाही हजर राहिला तर त्याचं आपलं आपलं सगळं जे काय डिपॉझिट आहे ते पाठीमागं देऊन काय होते की सगळ्यांचं कुणाचं पाहुणं रावलंय कुणाचं काय आहे कुणाला कसलं नाही का मग ॲडजस्टमेंट करणार नाही. काय होतंय एकाने केलं तर सगळ्यांना नाही का ते म्हणजे सगळ्यांसाठी करावं लागते. त्यासाठी मग तो विषय कडकच राहणार आहे, आम्ही नाही का ठेवणार आहे. राहिला विषय टायमरचा आहे, आम्ही टायमर ठेवणार आहे नाही का. एकशे सत्तर गाडी मान सन्मान फायनल ह्या गोष्टी आम्ही सर्व एक दिवशी करणार आहे. आणि विषय राहिला असा की आमची नवीन यंदा धावपट्टी, आम्ही धावपट्टीचा अंदाज घेऊन घड्याळाचं नियोजन लावणार आहे.
असा विषय आहे.
आळ्याचं नियोजन कसं आहे आपलं आता?
आळं हे पूर्ण एकदम नाही का आपले माती वगैरे टाकून आळं सगळं सुसज्ज असं आळं बनवलेलं आहे. मोठी पाच सहा फुट फुटापेक्षा दडी बनवलेली आहे. दडीवरून काय बैलांना बाहेर जाता येणार नाही. मग हे सगळं व्यवस्थित आळ्याचं नियोजन धावपट्टीचं आम्ही केलेलं आहे. त्या धावपट्टीसाठी सुद्धा ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांचा आम्ही ऋणी. सर्व यात्रा कमिटी, आमचं सर्व गाव असेल, सर्व ऋणी. चांगला घाट व्हावा हे सगळ्यांचं स्वप्न होतं.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
एक यात्रेचं स्वरूप सांगा. एकतीस आणि एक तारखेला एक यात्रा आहे आपली गावची, तर कशा प्रकारे नियोजन असणार आहे,
गेल्या पंचवीस वर्षे आम्हाला घाटाला जागा नसल्यामुळं आम्ही बहुतेक ठिकाणी फिरलो, पण आम्हाला बांधकाम करता आलं नाही. आत्तापर्यंत केशवराज महाविष्णू देवस्थान यांचे विश्वस्त आणि त्यांचे संचालक या मंडळींनी आम्हाला जागा दिल्यामुळं ह्या बांधकामाचं स्वरूप आम्ही मनावर घेऊन सगळे गाव एकत्र करून आम्ही घाटाचं बांधकाम केलं. आणि एकतीस तारखेला बैलगाडा शर्यत ही ठरवली, गुढीपाडवा झाल्यावर दुसऱ्या दिवशी. आणि एक तारखेला कुस्त्यांचा भव्य जंगी आखाडा हा इथं गावामध्ये चौकात आहे, निकाली कुस्त्यांचा भव्य जंगी आखाडा. असं
कसं राहणार एक नियोजन कसं असणार आहे कमिटीचं तुमचं एकतीस तारखेला?
सगळ्या मंडळींचं ठरलेलं आहे की आपल्याला निर्णय हा काटा द्यायचा. घाट चांगला बांधलेला आहे, सगळ्या लोकांनी सहकार्य केले, आपल्याला बाहेरच्या लोकांनी सुद्धा सहकार्य करून हे बांधकाम पुढलं आलं हे ज्या गोष्टी केलेल्या आहे ह्या लोकांच्या सहकार्याने झालेल्या आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांचे ऋणी.
टोकन हे कधी घेतले जाणार आहे आपले?
टोकन अठ्ठावीस अठ्ठावीस तीनला टोकन आहे.
सरपंच नमस्कार.
नमस्कार, मी अमोल भगवान लोखंडे, माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य.
नाव सांगा आपलं. कशा प्रकारे ही धावपट्टी तुमची नवीन धावपट्टी आहे, कशा प्रकारे होतं धावपट्टी ज्यावेळेस तुम्ही करत होते, कसं होतं नियोजन आहे धावपट्टी करताना तुमचं?
धावपट्टी करताना आता काय सगळ्यांच्या सगळ्यांच्या विचाराने आम्ही नवीन घाट चालू केला आहे. घाट आमचा चारशे पन्नास फूट आहे, खाली तळात रुंदी तीस फूट आहे, वरती सत्तावीस फूट आहे.
पुढील भविष्यासाठी.
कसं राहीन तुमचं एक गाडा मालक ज्यावेळेस येतील घाटात, कसं राहीन तुमचं सहकार्य सांगा त्यांच्यासाठी.
सहकार्य आता गावची यात्रा आहे म्हणल्यावरती सहकार्य राहील चांगलं, पण तरी अखिल भारतीयांचे नियम घालून दिले ते नियमाचं आम्ही काटेकोरपणे पालन करीन आणि सर्व गाडा मालकांनी बी आम्हाला सहकार्य करावे. कोणाचा गाडा कोणा काय मध्ये आधी काय घालू नये. टोकन जे टोकन काढले त्या टोकन प्रमाणेच गाडा होईल, अजिबात काय कोणाला कोणाचा वशिलेबाजी पार्सलिटी काय चालणार नाही.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
सोमनाथ लोखंडे.
नवीन घाट आहे तर नवीन घाट आता येणार आहे गाड्या मालक, यांना नवीन घाट माहिती नाही, तर येण्यासाठी मार्ग सांगा तुमच्या इथं.
नवीन घाटात येण्यासाठी आळंदी मरकळवरून आमचा रस्ता येतो, मरकळ बिरोड रस्ता, मरकळ बिरोड रस्ता येतो वरनं, खाली मरकळ कोळ्या रस्ता आहे. कोळ्याहून ज्या गाड्या येणार आहेत त्या आमच्या शाळेपासून सरळ वरती येतील बोर रोडनी. तर बोर रोडनी आल्यानंतर आतमध्ये गाठा देण्यासाठी आमचे तीन रस्ते आम्ही अंतर्गत रस्ते तीन केलेले आहेत, तर तीन रस्त्याने येऊ शकतात आतमध्ये गाडी, पण बाहेर पण त्यांना मार्ग तो आहेच.
गावची यात्रा आहे, गावच्या यात्रेला एक अ, वेगळी शोभा असते, काय सांगसान त्याबद्दल?
आता गावची यात्रा सालाबादप्रमाणे यात्रा चालूच आहे. आमचं हे मला वाटतं जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी चालू यात्रा. आम्ही आत्ता गेले पाच सात वर्ष यात्रा करतोय. आमचे ज्येष्ठ पहिले मार्गदर्शक ते पहिले यात्रा भरवायचे, त्यावेळेस स्वरूप साधं असायचं. आता नवीन पिढीने नवीन कल्पना आणल्यामुळं हे नवीन घाट बांधकाम करणे किंवा आखाडाच्या आखाड्यातल्या कुस्त्या जोरदार लावणे किंवा लाईव्ह प्रक्षेपण करणे हे आता नवीन एवढं चालू झालं. त्याच्यामुळं गावच्या यात्रेला स्वरूप बदललं आहे. आजकाल लोकांना दुपारी ऊन असतं, उन्हा दिवसात त्यांना इथे येऊन लोक वाटतं पाहायला. काही लोकांना वयस्कर लोक असतात, जुनी लोकांना खूप गाड्याची आवड आहे, त्यांना इथे येणं शक्य नसतं. त्यांच्यासाठी लाईव्ह प्रक्षेपण आपण करतो. ह्या लाईव्ह प्रक्षेपणामुळं काय होतं, लोकांना घरी बसून याचा आनंद घेता येतो. आम्ही तो पण इथं विषय घेतलेला आहे.
कारण
आम्ही जानेवारीमध्ये साधारणपणे पाच ते सहा तारखेला गाठाचा नारळ फोडला. नारळ ज्यावेळेस फोडला त्यावेळेस इथं पूर्ण असं मारणार होतं मारणार होतं तर आम्हाला असं वाटत होतं एवढं लवकर गाठ या वर्षी आम्हाला मिळेल म्हणून वापरायला. पण आमची यात्रा कमिटीची मुलं आहेत ठराविक आठ दहा मुलं, त्या मुलांनी रात्रंदिवस इथं परिश्रम घेतलं, घर चाकं सोडून फक्त घाटासाठी त्यांनी प्रयत्न केले. आज जो घाट दिसतोय आपल्याला पूर्ण धावपट्टी किंवा बांधकाम हे सगळं केलं, आळ वगैरे सगळं, हे सगळं करण्यामागं आमची जी पाच सात पोरं आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे. मुळात वर्गणी लोकांनी दिली, त्यांनी ते वर्गणी गोळा करण्यासाठी पण खूप प्रयत्न केले. आज जवळजवळ पंच्याहत्तर शहात्तर लोकांनी आम्हाला उत्स्फूर्त वर्गणी दिली. कोणी पाच हजार, कोणी दहा हजार, कोणी पन्नास हजार अशी वर्गणी दिली भरपूर लोकांनी. ज्यांना गाड्यातलं काय कळतं त्यांनी फक्त या पोरांका बघून वर्गणी दिली की बाबा ही पोरं एवढी आजबाजूला पळायला कशा करता, मग थोडा आपला एक खारच वाटा असा म्हणून त्यांनी त्यांच्या पद्धतीने वर्गणी दिली. आज आम्हाला घाटासाठी पूर्णपणे आमचा विषय ओके झालेला आहे. ही जागा घाटाची जी आम्हाला दिली ते आमच्या गावचे केशवराज महाविष्णू देवस्थानचे ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टच्या बॉडीवरती जे अध्यक्ष आहेत, ते जे संचालक मंडळ आहे, त्या लोकांनी गेले कितीतरी वर्ष ही जागा जवळजवळ साठ ते पासष्ट एकर जागा आहे आमची गावची. अक्षरशः मला वाटतं माझा जन्म पण नसेल तर आधीपासून त्या लोकांनी ही जागा अक्षरशः दाबून धरली अशीच. त्यांनी
दाबून म्हणजे
त्यांनी काय केलं, गावच्या हिताकरता गायरान पहिले गायरान असायचं, मग लोकांना लोकांना त्यांनी चरायला जागा दिली, चरीव रान पहिले द्यायची, त्यावेळेस पाच हजार दहा हजार मिळायची पूर्ण क्षेत्राची.
गावच्या हितासाठी पुनर्वसन लागण्याचा दिली.
त्याच्यानंतर त्यांनी आमची इथे एक घेरन फॅमिली वडगावची त्यांना दिली. त्यांच्याकडनं आता आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी पैसे मिळतात. त्याचा वापर त्यांनी केशवराज मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी किंवा परिसर सुधारण्यासाठी किंवा अजून बाकी इतर कामासाठी केलेला आहे. त्यांच्याकडे आम्ही पूर्ण सगळे आमची कमिटी गेलो की बा असा विषय आमची अडचण आहे घाटाची, गावासाठी घाट आम्हाला पाहिजे. त्यांनी कुठलीच आम्हाला आट न टाकता जागा निर्माण करून दिली. सर्व ग्रामस्थांतर्फे, यात्रा कमिटीतर्फे प्रथमतः त्यांचं मी मनापासून धन्यवाद आभार मानतो. त्यांच्यामुळे आम्हाला आज हा दिवस बघायला मिळाला नाही. आपण जे इथं उभे केवळ त्या केशवराज महाविष्णू देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष असेल, खजिनदार असेल किंवा त्यांचं संचालक मंडळ, त्यांच्यामुळे आम्ही दोघं आज ही परंपरा घाटाची अशीच चालू राहील कायमस्वरूपी. हा घाट संपूर्ण गावासाठी.
हा कोणासाठी घाट नाही, वैयक्तिक गावासाठी घाट कायम राहील.
बघा शेखर दादा, ज्या लोकांनी ही परंपरा चालू केली त्यातली बरीचशी लोक आता वारलेत, त्यांचे जे सगळे नातू आहेत आणि त्या लोकांनी भावना परंपरा ह्या सगळ्या गोष्टी जपून ठेवण्यासाठी त्यांचंच रक्त आहे. तर ह्या लोकांनी सोन्या लोखंडे असतील, आबे वरपे, संतोष काका असतील, परत गोकुळ लोखंडे, संभाजीराजे, गणू अण्णा, हे हे सुद्धा हिंदकेसरी गाडा मालक आहे.
आमचा गोकुळ असेल किंवा आमचा अभिजित लोखंडे असेल,
पहिला महाराष्ट्रातलं पहिलं हिंदकेसरी झालं ना, तो ट्रॅक्टरचा मान यांनी मिळवला होता दोन हजार नऊचा.
दोन हजार नऊ साली
म्हणजे जो मने होता ना, तो मने यांच्या बारीत कांड्यावर पळाला होता त्यावेळेस. बघा हे हिंदकेसरी.
फुलगावला
तर ह्या लोकांनी परंपरा जपून ठेवली म्हणून आज हे सगळं आपल्याला पाहायला मिळतंय.
फुलगावला संदीप बाप्पा बनवच्या स्पर्धेत
आणि ह्या ह्या सुद्धा सगळ्या लोकांनी स्वतः वर्गणी स्वरूपात पैसे दिले. वरती यांचे जेवढे काय बैलगाडा क्षेत्रामध्ये रोज जातात, तुमचे प्रदीप टिंगरे असतील, नारायण आवळे असतील, नारायण मोरे असतील, अशी बरीचशी मोठी मोठी मंडळी भेगडे असतील, या सगळ्या लोकांना यांनी वैयक्तिक फोन करून दहा दहा वीस वीस तीस तीस हजार मोठमोठ्या वर्गाने यांनी यांच्या संबंधावर इथं आणून दिल्या.
सुनील गुंडरे असतील,
म्हणजे हे सुद्धा योगदान यांचं ह्या घाटासाठी खूप मोठं आहे. स्वतःची वर्गणी प्लस या बाहेरून जवळजवळ बारा ते तेरा लाख रुपये या लोकांनी इथं बैलगाड्या घाटासाठी वर्गणी बाहेरून आणलेली, प्लस आमच्या गावातल्या लोकांनी सहा सात लाख रुपये असे तीस वीस ते पंचवीस लाख हा सगळा ओव्हरऑल सगळा खर्च केलाय. आणि याच्यामध्ये हे योगदान आता कसं ते गाव पुढारी असतील हे असतील, आम्ही फक्त बोलायला आहे, परंतु सगळं श्रेय जातं इथं काम करणाऱ्या लोकांना.
ज्यांनी रात्री दिवस करून ते काम केले, असे आमच्या आठ दहा मुलं आहेत, त्यांना सगळं पुरुष आहे घाटाचं.
घरची कामं सोडून इथं यायचं, पाणी मारायचं. घरी पण येता येता बंगला आहे, यांनी बंगल्याला कधी पाणी नसेल मारलं, इथं रोज दिवसभर पाणी मारत असतो.
भरपूर कष्ट घेतलं पोरांनी आमच्या, त्याच्यामुळे आम्ही हा दिवस आज आपण सुरू पाहतोय.
काय
मी स्वतः ज्या दिवशी नारळ फोडला
जेसीबी डंपर गावातले
हा, आणि महत्वाचं म्हणजे गावातल्या जेवढ्या मशिनरी जेसीबी असतील, डंपर असतील, पॉकलँड असेल, ट्रॅक्टर असतील, हे ज्या लोकांनी आम्हाला खूप कमी पैशात फक्त डिझेल पुरते पैसे द्या या बेसिसवर या लोकांनी आम्हाला मदत केली, त्यांचं सुद्धा मनापासून आज तुमच्या समोर धन्यवाद मानतो, आभार मानतो.
आभार मानतो.
पुन्हा ज्या लोकांनी आम्हाला वर्गण्या दिल्या बाहेरच्या गाड्या मालकांनी यांच्या शब्दावर, गावातल्या लोकांच्या इथं आभार मान मानणार, कारण हे सगळं आमचं कुटुंब आहे चला, परंतु बाहेरच्या ज्या गाड्या मालकांनी ज्या काय वर्गण्या दिल्यात आम्हाला तुमच्या संबंधावर मैत्रीवर, त्या सुद्धा लोकांचा आम्ही धन्यवाद आणि आभार मानतो. त्या सुद्धा लोकांचा सत्कार आम्ही शेवटच्या दिवशी इथं फायनलला व्यवस्थित त्यांचा मान पान ठेवणार आहे व त्यांचा सत्कार करणार आहे.
आमच्या जे आठ दहा मुलं होती आमच्या गावची इथं कष्ट करणारी किंवा घाट तयार करणारी त्यांनी योगदान आहे. त्यामध्ये आमच्या एक शेजारचं गाव आहे केळगाव, तिथला मुलगा आहे, त्याचं नाव, त्याला सगळी प्रेमाने नारळ म्हणतात, त्याचं नाव अथर्व आहे.
नारळ्या
पण त्यांनी सर्वांपेक्षा जास्त त्यांनी कष्ट घेतलं. संपूर्ण घाटाच्या बांधकामात पाणी मारायला दीड महिना मुलगा एकटा पाणी मारत होता. तर आम्ही याचा आम्ही विशेष आभार मानतो, याचा आम्ही सत्कार करणार आहे विशेष. याला आम्ही गावच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने पोशाख आणि त्याला ट्रॉफी देणार आहे.
गावच्या वतीने
याला एवढा नाद आहे बैलगाड्याचा, पण सगळा नाद त्या करून दीड महिना बिचारा इथं थांबला होता.
इथं राहील थांबला.
त्या त्याबद्दल याचा मनापासून धन्यवाद. ओके ना?
बाळा नमस्कार, नाव सांग तुझं पहिलं.
नमस्कार. रियान संतोष लोखंडे.
कितवीला आहे आता शाळेत? तिसरीला. बैलगाड्याची आवड आहे तुला? कसं आहे तुमची घाटाची धावपट्टी कशी?
छान.
मला एखादी बारी करून दाखव. तू घाटामध्ये बऱ्याच ठिकाणी घरी वगैरे करतो, एक बारी करून दाखव आता.
अरे आली काय आली मित्रांनो, त्या बारी नाही तर केसरीचा डावला किंग मिळवला. अशा फायनल सम्राटाचा उद्योगपतीचा खेळ दुखतोय. बारीचे मालक आहे राजू शेठ वसंतराव जवळेकर, गाव आहे वापगाव, खेड तालुक्याचा खेळ दुखतोय.
बसली बघ.
या वर शाबास! टाक उतर की टाक. बारा सेकंद, बारा बारा गेला वाटल्या बाकड्या. प्रयागातून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा राजू शेठ वसंतराव जवळेकर यांचा गाडा अकरा सेकंद आणि पाच मिली पॉईंट.
तर मित्रांनो, मरकळ घाटाची आपण मुलाखत घेतलेली आहे आणि मुलाखत घेता घेता आपल्याला मरकळ गावचे एक हिंदकेसरी जुनाट गाडा मालक गणेश अण्णा लोखंडे हे भेटलेले.
प्रथम हिंद केसरी
प्रथम हिंदकेसरी म्हणायला हरकत नाही, कारण दोन हजार तेरा साली फुलगावची यात्रा भरली होती
तेरा.
पहिल्यांदा
पहिल्यांदाच आणि तिथं ट्रॅक्टर बक्षीस होतं. त्यावेळेस त्यांची बैल एक नंबरचा मान पटकावला होता. त्यावेळेस राजशेठ जवळेकर यांचा जो मन्या बैल आहे तो कांड्यावरती पळत होता आदतमध्ये.
म्हणे
तर पाहुणा नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार. गणेश संभाजी लोखंडे.
कोणती बैल होती खरं तुमची त्यावेळेस दोन हजार तेरा साली की?
आमचे हिंदकेसरी संदीप बाप्पा बोंडवे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलगावला यात्रा भरली होती दोन हजार तेरा साली.
हां
तर आम्ही जिंकण्यासाठी खूप प्रय प्रयत्न केले, जे त्याच्या परीने सगळ्या बारा पडल्या आमच्या चारही पण. परत आम्ही घरी येऊन बैल नेली, इजा, बच्चा
दोन नंबरचे बैल
हां हां
आणि संजय आणि जवळकरांचा मन्या होता. मग दिवस मला असे ह्या टायमाला आमची बारी शिरायला झाली. दुसऱ्या सकाळी बारी परत बम तापून बैल धुवून परत नेले, सेमीला झाली, फायनलला झाली, एक नंबर फायनल झाले.
त्यावेळेस कसं होतं एक मिली म्हणजे आपले डिजिटल घड्याळ होते का कशी होती त्यावेळेस?
दीड हातावर
हातातलं हातातलंच घड्याळ होतं, चेअरमन साहेब होते घड्याळावरती फुलगावचे. तर अकरा सेकंद नऊ पॉईंट सात मिलीला बारी झाली आपली फायनल सेपरेट.
त्यावेळेसचा कसा होता एक आनंद? दोन हजार तेरा साली ट्रॅक्टर भेटला, कसा होता आनंद त्यावेळेस?
तर मार मरकळ गावाला मारुतीराचा आशीर्वाद होता. तो ट्रॅक्टर मी चप्पल काढले पायातले, तुम्हाला अशा द्या पंढरपूर तास हात जोडलं, हारत फक्त गावात मिरवणूक होते, तर आला तो.
पहिला ट्रॅक्टर आहे तो हिंद केसरी, पहिल्यांदाच हिंद केसरी भरली आणि ट्रॅक्टर पण पहिला त्यांनी मिळवला.
हम्म.
काय सांगसान आता गावची यात्रा आहे तर काय सांगसान आज?
त्यांनी शेवटपर्यंत बैल ती सांभाळली आहे, ते पण सांगा ना अण्णा.
हा शेवट आपल्या दावणीलाच वारले पहिले, नाही वारले पण
बैल अजून म्हणजे आता हे आता किती आपले दावणीला बैल?
वारले.
आहे दोन सावड्यांचे दोन दोन असे सगळ्यांचे आहे.
दोन. त्यावेळेस मन्या कांड्यावर पळत होता त्यावेळेस कुठं होता बैल नक्की तो?
वागसकरांका होता तो.
त्याच्यानंतर न खरेदी झाली ती.
त्याच्यानंतर मग जवळकरांनी सुटकेचं पूर्ण दिलं डायरेक्ट, मग विकला बैल.
त्याच्यानंतर जवळेकरांनी तिथं त्या बैलावर हिंद केसरी केली, परत बोलेरो मिळवली होती ना त्याच बैलावर ना.
हा जवळकर. हा त्याच बैल.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
येत्या एकतीस आणि एक तारखेला भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव, तर ही यात्रेचं स्वरूप कसं आहे एकदा सांगा, कारण किती वर्षाची परंपरा?
यात्रा आमची पन्नास वर्षाची परंपरा आहे. यात्रा आमची एकतीस तीनला आता आम्ही भरवणार आहे. यात्रा आमची अशी भरवणार आहे की टोकन पद्धतीने टोकनच घेणार आहे आणि गाड्याचा निर्णय काटाच राहील निर्णय. आणि धावपट्टी आमची साडेचारशे फूट धावपट्टी आहे, त्याच्यामध्ये आम्ही चारशे दहा चारशे वीस कसं काय नियोजन बघून आम्ही धावपट्टी लावणार आहे. पण निर्णय हा आमचा काटाच राहील आणि ज्याचा गाडा समजा टोकन हुकून जाईल त्याला शेवट चान्स देण्यात येईल, ते बी वेळ भेटला तर, नाही नाही वेळ भेटला त्यांचे आम्ही त्यांच्या डिपॉझिटचे पैसे माघारी देणार आणि त्यांना आपल्या रामराम करून घरी पाठवणार. आणि यात्रा आमची बैर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या जे त्यांनी नियम आम्हाला घालून दिल्यात त्या नियमानुसार आम्ही यात्रा इथं भरवणार आहे. इथं आमच्या यात्रेमध्ये चाबूक काठीचा काही वापर होणार नाही.
गोरखशेठ, कसं आहे, यात्रा आता आपली दोन दिवसाची यात्रा आहे. गावची यात्रा असते, गावच्या यात्रेला वेगळी वेगळी शोभा असते. गावची यात्रा जर भरल्या तर पाहुणे रावळे येतात, तर मनोरंजनचे कार्यक्रम भरपूर असतात. दुसऱ्या दिवशी आखाडा कुस्त्या वगैरे असतात. तर मनोरंजनासाठी काय तुम्ही स्पेशल काय ठेवलेलं आहे यावर्षी?
मनोरंजनासाठी म्हणलं तर आमचे चुलते आहेत संदीप संदीप दत्तात्रय लोखंडे, दिशा कॉम्प्युटरचे सर्वे सर्वे आहेत. त्यांनी सर्वांच्या मनातील चेहरा राधा पाटील नादा पुढं हा तिचा ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे एकतीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बारोडाचा कार्यक्रम सकाळी हजेरीला ठेवलेला आहे. चार वाजता जंगी कुस्त्यांचा आखाडा होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल.
काय सांगसान जाता जाता गाडा मालकांना एक स नियमाटी काय सांगसान?
जाता जाता गाडा मालकांना एकच सांगणार की आमची यात्रा नवीन घाट प- पहिल्याच वर्षी म्हणजे नवीन घाटाचं बांधकाम बिनकाम, त्यामुळे सर्व गाडा मालकांनी एक यात्रा कमिटीला सहकार्य करायचं आणि जर काही चुका झाल्या असतील, कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल त्याबद्दल दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो आमच्या सुर सर्व मित्रपरिवाराकडून आणि सर्वांनी या बैलगाडा यात्रेत सहभागी व्हावा अशी मी.
विनंती करतो.